पगार कितीही कमी असू द्या, हे 5 नियम तुम्हाला बनवतील करोडपती. पहा कोणते आहे नियम. मित्रांनो, अनेक वेळा आपल्यासोबत असे घडत असते की आपण नोकरी तर करत असतो, परंतु आपल्याकडे 1 रुपया देखील टिकून राहत नाही. नोकरीच्या पगारातून आलेले पैसे हे कोणत्या ना कोणत्या कारणासाठी सतत खर्च होत असतात. आपल्याकडे 1 रुपया देखील शिल्लक राहत नाही आणि त्यामुळेच आपण कोणत्याही प्रकारचे बचत करू शकत नाही. आपण कमवत असतो तर भरपूर, परंतु त्यातले बचत आपल्याकडे 1 रुपया देखील नसतात आणि त्यामुळे आपण आपले राहणीमान सुधारू शकत नाही. यासाठीच या व्हिडिओमध्ये आपण काही 5 नियम जाणून घेणार आहोत की नोकरी करता करता जर हे नियम आपण पाळले तर आपण करोडपती होऊ शकतो. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया ते 5 नियम कोणते आहेत. पहिला नियम म्हणजे ॲसेट्स आणि लायबिलिटी मधला फरक समजून घेणे. श्रीमंत लोक हे ॲसेट खरेदी करत असतात आणि गरीब लोक त्याचे पैसे लायबिलिटीवर खर्च करतात. आपण जेव्हा एखादा मोबाईल फोन खरेदी करतो त्यावेळी दुसऱ्या दिवशी त्याची किंमत 25% कमी होते, म्हणजेच की एक लायबिलिटी आहे जे सातत्याने कमी होत असते. आपण आपले पैसे खर्च करत असताना ॲसेटवरती करावे, त्यातून आपल्याला उत्पन्न मिळेल. जसे की mutual fund, share market, gold व इतर अशा वस्तूंवर आपण आपली गुंतवणूक करावी, ज्यामुळे आपल्याला भविष्यामध्ये फायदा होईल. अशा ठिकाणी आपण आपले पैसे खर्च करावे, भविष्यात करोडपती होण्यास आपल्याला सहायता होईल. मित्रांनो, दुसरा नियम म्हणजे पगार झाला की स्वतःला पगार द्यायला शिका. म्हणजेच आपला पगार झाला की प्रथम 10% एवढी रक्कम स्वतःसाठी काढून ठेवावी. उरलेल्या रकमेतून आपण घर खर्च चालवायला हवा, जेणेकरून हे जे 10% रक्कम आपण बाजूला काढत आहोत त्यातून थोडाफार प्रमाणामध्ये आपली बचत होईल व भविष्यामध्ये आपल्याला विविध मार्गातून बचत करण्यासाठी प्रेरणा मिळेल आणि आपण करोडपती होण्याच्या मार्गावर जाऊ. मित्रांनो, तिसरा नियम म्हणजे महागाईला मागे टाकेल अशा ठिकाणी गुंतवणूक करावी. तुम्हाला तर माहीतच आहे की आजकाल महागाई खूप झपाट्याने वाढत आहे, म्हणूनच आता पैशाला तितकी किंमत राहिली की नाही. 2000 मध्ये 100 रुपयाला जितकी किंमत होती तेवढी किंमत 2022 मध्ये नाही. आपल्याला गुंतवणूक करत असताना अशा ठिकाणी करायची की ज्यातून आपल्याला महागाई वाढली तरी त्यातून ज्या महागाईप्रमाणे मोबदला दिला जाईल, जसे की share market, mutual fund, bonds व इतर मध्ये गुंतवणूक केल्याने आपल्याकडे पैसे चांगल्या प्रकारे येतील व ज्या प्रकारे महागाई वाढत जाईल त्या प्रकारे आपल्या गुंतवणूक देखील वाढ होईल. मित्रांनो, चौथा नियम म्हणजे मित्राची संगत करताना चांगली मित्राची करावी, कारण संगतीप्रमाणे आपल्यामध्ये गुण उतरत असतात. जर आपल्याला चांगले मित्र मिळाले, जसे की पॉझिटिव्ह विचार करणारे मिळाले, तर आपण आपल्या जीवनामध्ये सुधार करू शकतो. परंतु जर वाईट संगतीचे, उधळपट्टीचे मित्र मिळाले तर आपण आपले जीवन उद्ध्वस्त करून जाऊ. म्हणून आपली संगत ही नेहमी चांगलीच असली पाहिजे. मित्रांनो, पाचवा नियम म्हणजे जास्त लक्झरी या वस्तूवर पैसे खर्च करू नये, कारण या वस्तू खूप महाग असतात आणि त्यामुळे आपल्या कमाईतील भरपूर पैसे खर्च होतात. तुम्ही जर इतरांना आपला मोठेपणा दाखवण्यासाठी खरेदी करत असाल आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पैसे हे जास्त खर्च करू लागाल आणि त्यामुळे तुमची बचत होणार नाही. म्हणून नेहमी साधेपणाने राहावे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे काही 5 नियम आहेत ज्यामुळे आपण नोकरी करता करता करोडपती होऊ शकतो. हे 5 नियमाचे पालन आपण नेहमी करायला हवेत, तरच आपले 4 पैसे टिकून राहतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.